हॅलो मी ऋतू. रात्री झोपायला लेट होतो, त्यामुळं सकाळचा माझा डोळाच उघडत नाही. कशी तरी उठती, आवरती आणि जाते ऑफिसला. बरं, आता काल रात्री झोपायच्या आधी मी मटकी भिजत घातलेली. सकाळी उठली आणि तिला बांधून ठेवली आणि ऑफिसवरून आल्यावर बघितलं तर तिला छान असे मोड आलेले. मग काय, घेतली मटकीचीच आमटी करायला. रोज रोज जेवण काय करायचं या गोष्टीचं मला लय टेन्शन येतं आणि ऑफिसमध्ये मी हाच विचार करत असते की आज घरी जाऊन काय जेवण करू, आज घरी जाऊन काय जेवण करू. आज घरी आली आणि घेतली मटकीची आमटी करायला. सगळं जेवण झालं आणि त्याच्यानंतर न उद्याच्या टिफिनची तयारी करायला घेतली. काल बाजारातनं मी कोबी घेऊन आलेली, त्यामुळं बसली कोबी चिरत. कोबी चिरून झाला आणि मग मला आठवलं की कांदे पण नीट ठेवायचेत, कारण कांदे जर पिशवीत हाय असे ठेवले तर ते कुजून जातात. त्यामुळे मी ते किचनच्या खाली एक फडकं टाकून त्याच्यावर सगळे पसरून ठेवते आणि असे कांदे खूप दिवस टिकतात. सगळी कामं झाली की काय असा माझा गैरसमज झाला, पण कपड्याचा ढीग समोर येऊन पडला. मग त्याच्या घड्या घातल्या आणि त्याच्यानंतर बसली मी जेवायला. सकाळी टिफिनला भाकरी केली आणि त्यातली अर्धी भाकरी राहिलेली, मग मी तीच खाली. Thank.